नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आमदार चेतन तुपे पाटील यांचे कट्टर समर्थक राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे स्वीकृत नगरसेवक दत्तभक्त दत्तात्रय विश्वनाथ तुपे यांचा वाढदिवस वृक्षारोपण आणि मतदान नोंदणी अभियान व भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करून धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानच्या वतीनं मोठ्या उत्साहात माळवाडी येथे साजरा करण्यात आला. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील, माजी उपमहापौर निलेश दादा मगर, शिवसेना पुणे जिल्हाध्यक्ष उल्हास तुपे, शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख विजय देशमुख, साधना सहकारी बँकेचे उपाध्यक्ष बाळासाहेब शंकर तुपे, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, आनंद अलकुंटे, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, काँग्रेस हडपसर विधानसभा अध्यक्ष दिलीप शंकर तुपे, भाजपा नेते जीवन बापू जाधव, अविनाश मगर, माजी उपसरपंच राजू शेठ तुपे, राष्ट्रवादीचे नेते अमर आबा तुपे, युवा नेते कुमार तुपे, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, सागरराजे भोसले, नितीन आरू, बाळासाहेब किसन तुपे, उद्योगपती विजय तुपे, राहुल तुपे, विकास तुपे, संदीप तुपे, नितीन मगर, कमलेश मगर, हनुमंत तुपे, गणेश तुपे, बाळासाहेब गोगावले, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, आरपीआय नेते संतोष अण्णा खरात, पी एम पी एल कामगार नेते राजू शेठ कोंडे पाटील, जीवरक्षक डॉक्टर बच्चूसिंग टाक, हनु जाधव, सतीश भिसे, अनंता भाडळे, राजेश पवार, शैलेंद्र न्हावले, गणेश ससाने, पांडुरंग तुपे आदी मान्यवर, सर्वपक्षीय कार्यकर्ते, विविध मित्रमंडळांचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक, युवक यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दत्तात्रय तुपे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सामाजिक उपक्रम आणि अभिष्टचिंतन सोहळा यशस्वी होण्यासाठी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब तुपे, सचिव गणेश ससाने आणि प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आज या ठिकाणी माजी स्वीकृत नगरसेवक बुवा तुपे यांच्या वाढदिवसानिमित्त शासन आपल्या दारी, मतदार नवीन नाव मतदार नोंदणी असेल, वृक्षारोपण असेल, असे विविध समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी बुवांनी केलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, आरोग्यदायी जावं आणि त्यांच्या मनातली जी इच्छा असेल ती पूर्ण हो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आमचे मित्र दत्तोबा तुपे यांच्या आजच्या वाढदिवसानिमित्त मी प्रथम त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी आजच्या वाढदिवसानिमित्त कुठेही फ्लेक्सबाजी न करता वृक्षारोपण, शासन आपल्या दारी असे वेगवेगळे वेगवेगळे उपक्रम त्यांनी आज राबवले, त्याबद्दल त्यांचं मी खरं मनापासून आभार मानतो. असंच सर्वांनी करावं ही मी सर्व राजकीय पुढाऱ्यांना विनंती करतो. आणि आजच्या या कार्यक्रमामुळं बुवावर प्रेम करणारे भरपूर आजच्या या परिसरातील, आमच्या माळवाडी परिसरातील असेल, गाडीतळ असेल, आमचं वैदोडी परिसर असेल, यातले सर्व नागरिकांचं जे प्रेम आहे त्याच्यावर, त्या नागरिकांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
एक मिनिट. ओके. हां. ओ या या इकडं. नको धरा. आबा आबा आबा. ओके.